भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशाची निम्मी लोकसंख्या ही शेती करते. शेती करत असताना शेतामध्ये काय पिकवावं व कमीत कमी खर्चामध्ये फळबागे कशी पिकवावी हेच तुम्हाला आपण विज्ञानाच्या हिशोबानं सांगणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला पण विसरू नका. चला तर मित्रांनो, मग सुरू करूया आपण आजचा व्हिडिओ.
वाळली काडी बनते कोणती ह्याच्यासाठी म्हणतात की फळं काढलं की हीच काडी वाळली बनते, त्याच्यामुळं फळं काढून झाले की काढणी.
हे जे हा फळ हम्म.
आता मोसंबीच्या ह्याच्यात काय होऊन झालं की फळं काढणीचा पिरियड, समजा आंबिया घेतला असला तर आंबियामध्ये ऑगस्टचा बाकीच्या सप्टेंबरमध्ये माल तोडणं सुरू झाला, काही जण लवकर वाल्याचा ऑक्टोबरपर्यंत माल चालतो. रेटच्या हिशोबात लेट केलेलं कधी पण चांगला आताच्या कंडिशनला.
सर आमचा आता एक एक प्लॉट तुटला सर, पंधरा ते वीसच दिवस झाले आता.
हां
यांचं जे माझे वडील आहे त्यांचा एक प्लॉट तुटला, आवरेज बी चांगला आलं आणि आंब्याबार आत्ता तुटला तो विशेष म्हणजे, आणि बनगी सुद्धा तयार नाही झाली त्याच्यामध्ये.
बरोबर हो, म्हणजे तुमचं
तर त्याचं कारण एकच झालं सर, का खाली जी जमीन आहे ती जमीन आम्ही तोडलीच नाही आणि पाणी दिलं आणि पंचवीस दिवसात रिपीट ताणावर आले सर, कमी टायमिंगमध्ये जास्त ताणावर आले.
बरोबर कमी टायमिंगमध्ये. आणि आंबियात शंभर टक्के ताणा देणार, थंडीचा आंबियाचा ताण देताना एकच गोष्ट लक्षात घ्यायची, थंडीचा पिरियड आणि तानाचा पिरियड एक आला पाहिजे.
हम्म.
नैसर्गिक बहार आहे, शंभर टक्के झाड त्यावेळेस तानात जाणार.
हां हां
थंडी वाढली की जर समजा ज्यांनी आता ऑक्टोबरपासून पाणी दिले नाही त्यांच्या झाडांना आता पाणी सोडायचं आहे, कारण पानं गळणं सुरू झाले, तिथं अर्धवट ताण बसणार.
हां सर आता माझं काय झालेलं आहे बरं का, माझ्या झाडावर मिरगे बी खूप आहे आणि माल बी एक नंबर आहे आणि आज बी झाडाची जर कंडिशन पाहिली तर एका झाडावर मिनिमम पन्नास हजार पानं होती सर.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता वीस टक्के माझी पानं गळ झाली आणि मी त्याला काय झालं, ज्यावेळेस पानगळ झाली त्या टायमिंगला मी त्याला पाणी दिलं होतं स्टार्ट व्हायच्या टायमिंगला आणि मायक्रोन्यूटन सोडून दिलं त्याला, झाडं स्टॉप झाले.
हां घंटा घ्यायला बरोबर. हां
आणि आता आता जे हे जे हे समजा असे निघू राहिले ना तर स्टोरेज जास्तच झालेलं आहे.
हां निघून जाईल.
एक वेळेस आमच्याकडे प्लॉटला व्हिजिट या तुम्ही, आता हे कार्यक्रम झाले इथला.
बिलकुल बिलकुल, काय अडचण नाही, काहीच अडचण नाही. आणि आता अशी अशी जी अशरा संपल्याच्या नंतर रेट वाढणं सुरू झाले, म्हणजे लेट तोडणं झालं, थंडी पण लेट पडून झाली, म्हणजे आपलं बहाराचं नियोजन लेट झालं पाहिजे. माल तुटल्या तुटल्या एक बुरशीनाशकाचा किंवा बोर्डोपेस्टचा फवारा घेऊन घ्यायचा आणि मायक्रोन्युट्रिएंटचा एक फवारा मारायचा काडीवर, काडीवर.
हां हां मी आता झिरो बावन्न चौतीस मारलं आणि मायक्रोन्यूटन घेतलं आणि बुरशीनाशक एक स्प्रे तो झाला बरं का.
हां बरोबर.
ओझोन डबल काय केलं, मायक्रोन्यूटन घेतलं, झिरो बावन्न चौतीस घेतलं आणि ताबोली आपलं लिहोसिन घेतलं.
हां, आता लिओसिनची कंडिशन, आता याच्यातनी लिओसिनची कंडिशन कधी घ्यायची, जर समजा पाऊस आला आणि आपला अर्धवट ताण तुटला आणि झाडाचा पानाचा आवाज
हां अर्धा वाट ताण झालाच सर, आम्हाला पाऊस झाला होता सर, चांगली दोन दोन इंच वल गेली सर, त्या टायमिंगला झाडं लगेच स्टार्ट होऊन गेले.
फ्रेश झाले सर, फ्रेश झाले.
पण आम्ही लिहोसिन घेतलं ना आणि रोज रात्री बागेमध्ये तेलकटपाना कमी पाहू राहिलो सर, रोज रोजचा तेलकटपाना.
हां
आणि बागेत गेले नंतर सर असंच करून बघतो मी पानं.
तर हेच पोझिशन आहे.
हां हां
ही पोझिशन समजा आपण पाहिले तर आपल्या लक्षात येऊन जाते की जर समजा लिओसिन शक्यतोवर काय आहे की वाढरोधक आहे, डायरेक्ट सर्रास काय झालं, हार्मोनचा वापर सर्वात जास्त सगळ्याच पिकात चालू झाला.
सगळ्यात चालू झालं.
तर हे शक्य जेवढं आपण रोखू तेवढं सोयीस्कर.
हां हम्म.
म्हणून जर समजा गरज वाटली तर लिओसिनच्या ऐवजी आता मधात आता जेव्हा हे पाऊस आला, पावसाच्या नंतर दोन तीन दिवस धुकं पडलं, मग झिरो बावन्न चौतीस जसं घेतलं, मग धुक्यासारखी कंडिशन दिसली तर झिरो बावन्न चौतीस राहू द्यायचं, तेरा झिरो पंचेचाळीस घ्यायचं.
हां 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 तेरा झिरो पंचवीस.
म्हणजे तेरा झिरो पंचेचाळीस काय करते, हीट क्रिएट करते.
हां, हीट क्रिएट करायला आम्ही सल्फर वापरतो सर.
हीट क्रिएट केली की झाडाचं गरम. आणि आता सल्फर आताच्या कंडिशनला ठीक आहे, कोळीसाठी आणि या गोष्टीसाठी तुम्हाला काम येऊन जाते, पण नुसत्या सल्फरनं काम होत नाही.
हां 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 हां
सल्फर पावसाळ्याच्या कंडिशनमध्ये म्हणजे हिवाळा उन्हाळ्याचा पिरियड सोडून द्यायचा, बाकी याच्यात सल्फरचा वापर झाला तर काही प्रॉब्लेम नाही.
साहेब,
हां हां
फवारे
झाडामध्ये स्टोरेज बनलं असं कशावरून ओळखायचं आपण?
हां, स्टो हे जे पानाची जे आपल्याला हे दिसते ना, देठ नॅचरली गळायला लागते पान, जोपर्यंत या पानातलं अन्न काढीत जाणार नाही.
नाही, तसं प्रत्येक झाडाचं ज्याच्यामध्ये स्टोरेज आहे तरी गळतं, नाही जरी तरी गळतं, मग
सर, स्टोरेज बाणाचं कारण जे आहे का सर, सर पान इकून आहे
हां
कसं समजायचं आपण?
का वरच्या साईडनं पिवळं नाही होत, स्टोरेजचं पान खाल्ल्या साईडनं पिवळं होत जातं.
इथं या देठाजवळ पिवळं बनायचं,
आणि हां, खाल्ल्या साईडनं पिवळं झालं म्हणजे आपलं स्टोरेज झालं. आणि हे जे वरतून पिवळं होणं म्हणजे हे नैसर्गिक नाही सर.
देठाजवळ पिवळे बनायचं. नाही सर, नाही नाही आता वरचं आता थंडीच्या पिरियडमध्ये काय होते की जे जुनं झालेलं पान आहे, जे गळण होताना आपल्याला दिसते, जुनं झालेलं पान हे थंडीच्या पिरियडमध्ये गळून पडते, पण अन्न साठवून देणारे वरच्या बाजूचे जे पान असतात हे देठाजवळ इथं पिवळेपणा दिसायला लागतं आपल्याला, आणि बोट लावलं की पान गळायला लागतं.
नाही. हां हां हां
म्हणजे हे स्टोरेजची पोझिशन त्याची चालू झाली. आणि अशी ही जी हिरवी काडी आहे, आता या काडीमध्ये इथून सपोर्ट आहे पूर्ण. आता अशा काड्या समजा आपल्या इथं आखूड असतील, एवढीच काडी आहे आणि याच्यावरती आपल्याला नवती दिसायला लागली, याच्यातलं स्टोरेज आपल्याला फुलाला कमी पडणार आहे, तर
बोलून पाटील.
हां
ही झिरो बावन्न चौतीसचा स्टोरेज समजा याच्यात असला तर हे सर्वात फायदेशीर ठरते.
हा, बरं थांबा आजच्या दिवस मी आता ते कोण नेलं मला नाही सांगतायचं.
हां
झिरो बावन्न सोबत मायक्रोन्यूटन घ्यायचं
हां
ते माझ्याकडे कार्यक्रम होता, मी दहा वीस मिनिटात
आणि स्टिकर घ्यायचं.
हां हां
आता
फोन लावतो तुम्हाला.
आता स- अं, हां
याचीच टोमॅटोची जी पोझिशन असते ही असते छोटी, आणि फवारा मारताना पानाच्या वरच्या बाजूपेक्षा खालच्या बाजूने मारायचा, हे पानाच्या खालच्या बाजूने चिपकलं गेलं पाहिजे, बरोबर आपल्या स्टोरेजसाठी आपल्याला फायदा होतो.
हां चिपकलं गेलं पाहिजे.
म्हणजे
सर, पंधरा जुलैच्या नंतर ते अं, समजा जुलै एंडिंगपर्यंत माझा बाग मी तणनाशक मारून टाकतो.
बस बस बस.
त्याच्यानंतर जे बागात गवत उगतं तर हार्वेस्टिंग टायमिंगला माझ्या बागात एवढं गवत राहतं.
हां
मग ते सगळं माझा बाग झाला का मी त्याला समजा आता अं, डिसेंबरच्या आपलं नोव्हेंबरच्या एंडिंगला किंवा डिसेंबरला आता मी सध्या तणनाशक मारलं सर.
हं. हां
आता तणनाशक मारलं मी, आता काय करणार सर, मी गल्ली आड गल्ली पाणी देणार सर.
हं.
तर आता म्हणजे आता पंचवीस तारखेला मी पाणी चालू करणार आहे.
चालते. हां हां
गल्ली आड गल्ली पाणी द्यायचं आणि ते तण जे आहे ते तिथं खात्मा होऊन जाणार आहे आणि ते जागेवर चिटकून जाणार.
हं. हां बिलकुल.
मग नंतर एक नंतर उजून आ- दोन चार दिवसाच गॅप द्यायचं आणि उजून गल्ली आड गल्ली पाणी भरायचं.
एका बाजूने हवा भेटते, एका बाजूने पाणी भेटते, म्हणजे झाडाची जे हवेची गरज आहे ती पूर्ण होते, आणि कमी पाण्याचा बजेट असला तरी ते आपलं काम होऊन जाते.
हा, ती बी मिळाली. हा,
आता याच्यात फक्त याच्या याच्यातनी काय होतं, याच्या याच्यात सगळ्या गोष्टी पाहिल्या मी फिरून.
आणि सर हे
हे जे खत आहे ना, पाऊस आला म्हणून यानं वर टाकलं, याच्यात कसं होते की वापर जे होणार आहे, जे जमिनीतून देतो चाळीसच टक्के खत भेटतं आपल्याला, वरून जे आपण टाकतो ते वर टाकल्या याच्यात लॉसेस कमी करायचे असेल तर एक तर ड्रिपच्या माध्यमातून वापरायचं, नाही नाही याला जमिनी ॲड करायचं.
हम्म. हा, चार चार पाडूनच खत
त्याला सर पाडायला.
ज हां जमिनी ॲड झालं पाहिजे.
द्यायचं. हा
जर समजा आपल्याला नाही बिलकुल उकरायचंच नाही,
मॉइश्चर जर कमी नसलं, मॉइश्चर असलं तर मग ठीक आहे, पण मॉइश्चर
पण ते वरच्या ह्याच्यातलं काय होते, होल्याटाईलमध्ये शंभर टक्के जाणार म्हणजे जाणार आणि क्षार दिसणार, तर म्हणून मग माती आड करून टाकायचं, नाही तर मग सरळ सरळ ड्रीपमधून देऊन टाकायचं, प्रमाण कमी होते, सगळ्या गोष्टी क्लिअर होतात.
हा, त्यांचं म्हणणं मोडून जात. माती आड.
तर आमचं म्हणजे का असं तुम्हाला जनरल प्रश्न असा आहे का आम्हाला म्हणजे शेती कळते, शेती कशी करावी हे कळत नाही आणि ज्या शेतीत आम्ही जे प्रयोग करतोय आता ते चुकीचे की योग्य आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला अं, माती ते हार्वेस्टिंग पर्यंत थोडक्यात थोडक्यात जेवढं तुम्हाला टीप देता येईल तेवढं, म्हणजे काय होईल जनरल कन्सेप्ट सगळे
हम्म. बिलकुल बिलकुल बिलकुल, काय अडचण नाही.
की आमच्याकडे मोसंबी अशी करत्या का न काही करता लागली लाख रुपये झाले की
नाही.
झाले पाहिजे. मग ते आम्ही करतो का?
त्याला काही
आ- आता क- पहिले पहिली गोष्ट तर अशी आहे की आता मोसंबी अशी राहिली नाही किंवा न करता येईल अशी कंडिशन आता मोसंबीची राहिली नाही. पहिली मोसंबीची अशी कंडिशन होती की काही न करता आपल्याला मोसंबी घर बसल्या देत होती, वातावरण होतं, सगळ्या गोष्टी होत्या. आज सगळ्या पद्धती सगळ्या बदलल्या. आपण बदललं तर व- बाकीचं सगळा निसर्ग बदलणारच, त्यात काही डाऊट नाही, शंभर टक्के. आज इथं या बागेत जे पाहिलं, या बागेच्या याच्यात एकदम तुम्ही राईट ट्रॅकवर आहे, म्हणजे काही असं चुकीचं काही करून राहिले नाही किंवा असं नाही. पण जनरली काय होते की गावात चर्चा होत असताना किंवा आता याच्यासोबत बोलणं झालं, तुमच्यासोबत बोलणं झालं, याच्यात कसं होते की जे चर्चा म्हणजे सुरुवातीची जे सु पूर्वीचे जे लोक होते ते सगळे अभ्यासू होते, फक्त त्यांना प्रत्येक गोष्टीची जोड अध्यात्माला दिली होती. नागटी करायची तर गुढीपाडव्याच्या दिवशी सुरू करायची. काय कारण होतं की उष्णकटिबंधात आपण येतो, जमीन ही झाकून एक पीक पद्धती होती. ज्वारी झाल्यापासून ज्वारीचं शेत तोपर्यंत नांगरलं जात नव्हतं, झाकून राहत होतं, जनावर तिथं राहत होते, सगळं मलमूत्र सगळं तिथं पडत होतं, जमीन खातवण्याचा प्रकार होता. आज आपल्याला तीन पिकं घेता नाही, चौथं एखादा निघत असेल वीस दिवसात तर आपण पाहतो, ही परिस्थिती आहे. मग आता या सगळ्याला काय होते, आज काय झालं, सगळ्या गोष्टीसाठी मोबाईल आला, सगळं प्रत्येक गोष्टीला रिझन काय काय होते. समजा बापानं पोराला म्हटलं असं करू नको तर काय होते, काऊन नाही करू, ही जी म्हणजे उत्सुकता जी निर्माण झाली, या उत्सुकतेच्या ह्याच्यातनी या काही गोष्टी अशा झाल्या की त्या मागं पडल्या. आता बाराच्या ह्याच्यात मी तुम्हाला जे तीन पट्टे सांगितले आपले संभाजीनगरमधले, तर पिंपरी राजामधला काल मला एका शेतकऱ्याचा फोन आला की सर मी ढेंच्याचं बी आणलं, उद्या कसं फेकू हे मला सांगा. हे करासाठी त्याला तीन वर्ष लागले, ढेंच्याचं बी फेकायसाठी तीन वर्ष लागले. फळामधला प्रॉब्लेम काय होता की डेट लॉक होणे आणि फळाची गळण होणे. मोसंबीची बाग चांगली दिसते, सगळ्या गोष्टी चांगल्या दिसते, सगळं व्यवस्थित होते. ऑगस्ट महिन्यातला मी तुम्हाला चाळीस बेचाळीस दिवसाचा गॅप सांगितला, तेव्हापासून गळण एकदा सुरू झाली की गळण थांबाचं नाव घेत नाही. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात होते तेवढे झाडाचे फळ तोडले आणि विकून टाकले. दरवेळेस कृषी विभागानं तिथं सहा शेती शाळा घेतल्या होत्या. त्या सहा शेती शाळेत प्रत्येक ह्याच्यात तो माणूस हजर होता, नेहमी फोन करते, सगळ्या गोष्टी करते. पण बाकीच्या शेतीच्या व्यापाच्या ह्याच्यात जे करायचं ते सुटून जाते. ड्रीपची नळी सिंगल नळी होती, म्हटलं एक तर सिंगल नळी काढून टाका, दोन्ही साईडला दांडा पाडा, नाही तर मग याला डबल नळी करा, पाणी सारखं जाऊ द्या. मधामध्ये <clears throat> बाकीचे पिकं घेऊ नका. याही वर्षी ऑक्- सप्टेंबर महिन्यात बार तुटला तेव्हापासून त्या झाडाला पाणीच दिलं नाही.
मग जेव्हा पाऊस आला त्या दिवशी तेहतीस मिलीमीटर पाऊस झाला. तेहतीस मिलीमीटर पाऊस झाल्याच्यानंतर मग आता पाणी द्यायचं. मग असेही बाग चालली तशी बाग चालली की अपेक्षित आपल्याला काय आहे की साधारण आपल्याला माहित आहे की मोसंबीच्या झाडावर फूल आल्यापासून फळ परिपक्व व्हायला नऊ महिन्याचा पिरियड लागतो. नऊ महिन्याचा पिरियड म्हणजे माणसाच्या जन्मासाठी जेवढा पिरियड लागतो तेवढा त्या झाडाला लागून राहिला. मग जर समजा नऊ महिन्याचा पिरियड असताना झाडावर आपल्याला फळं आहेत तर मग आपण दुसऱ्या बहाराचा विचार कसं काय करून राहिलो? पोटात लेकरू आहे आणि डबल लेकरू पाहिजे, हे शक्य नाही ना. म्हणजे आपल्याला निसर्ग जर समजा समजून घ्यायचा असेल तर ही गोष्ट आपल्याला पाळावी लागेल. म्हणजे जर समजा आंब्या बहाराचे फळं झाडावर असेल आणि मृगाचा आपल्याला ताण द्यायचा, म्हणजे आपण पाण्याच्या नळ्या दूर केल्या, थोडं थोडं जिवंत ठेवू किंवा नळ्या बंद करून टाकल्या, तर झाडावर फळ असताना म्हणजे त्या फळ त्या झाडाचं लेकरू आहे, ते काही केल्या तुमचं झाड तानात जात नाही. तुमच्या झाडावर जर समजा फळं असतील, दोन असो, चार असो, पाच असो, जर समजा त्या झाडावर फळ असेल तर ते झाड कोणत्याही अवस्थेमध्ये सुप्तावस्थेत जाऊच शकत नाही, कारण त्याला त्याचे लेकरं पोसायचे असते, त्यामुळे तो सुप्तावस्थेत जात नाही. तिथे त्याचं मेकॅनिझम चालूच होत नाही. जे काही आपण म्हणतो की बा अन्न काडीत साठवते, पान अन्न थांबवते, ते अन्न साठवण्यामागचे दोन कारण असतात. त्याला नवीन फळं द्यायचे असतात म्हणून, आणि ज्यावेळेस त्या सुप्तावस्थेत म्हणजे विश्रांती घ्यायची आहे त्यावेळेस त्या झाडाला जिवंत ठेवण्यासाठी त्या अन्नाचा वापर करणे, या दोन गोष्टी त्याच्या कार्बोहायड्रेटच्या कारणाचे असतात. मग आपल्याला हे जर समजा गणित समजून घेतलं आपण तर आपण हा डोक्यातून विचार काढून टाकू की बुवा आंब्या कमी फुटला होता म्हणून मी आता मे महिन्यात थोडंसं पाणी बंद करतो आणि मृगाचे काही फळं फुटू देतो. हा कन्सेप्ट चु-, चुकीचा आहे, म्हणजे निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध आहे. मग निसर्गाच्या नियमाच्या विरुद्ध झालं की मग कधीतरी भूकंप येते, कधीतरी महापूर येते, तशीच कंडिशन आपल्या बगीच्यामध्ये होते. दोन्ही बहार एकत्र घेणं हे पहिले डोक्यातून काढून टाकायचं.
या चालू भागामध्ये या आपण ज्या भागात आहोत काय काय अडचणी तुम्हाला दिसल्या, याच्यावरती काय सोल्युशन करायला पाहिजे, याच्याबद्दल जर बोललं तर.
हं. बिलकुल शंभर टक्केच नाही, कारण मूळ मूळ कसं आहे, मी हे जे का बोलून राहिलो की हे त्याच्या मागचंच कारण आहे की आता परिस्थिती कशी येते. बरं, मी इथं पहिल्यांदा आलो, अशातला भाग नाही आहे. आजोबा आता मनोर, अं, धोंदलगाव, त्यानंतर उंदीरवाडी हे मोसंबीवालेच गावाच्या याच्यात आम्ही याच्या ट्रायल पण आम्ही तिथंच घेतल्या आणि सगळ्याच्या ठिकाणची थोड्या थोड्या पद्धतीनं पद्धत वेगळी आहे की आता बाहेर फुटल्याच्या नंतर पाणी आपल्याजवळ नाही आहे, त्यावेळेस आता पाच साठाचं यांनी सांगितलं ना, ज्याची ज्याची ऐपत होती त्यांना पाच साठाची अरेंजमेंट करू शकते, ज्याची नाही त्यांना काय करायचं. मग जर समजा कंडिशन नाही, आपण बाग लावतो, खर्च एवढा मोठा करतो, तर मग समोरची परिस्थिती आपण आज पहिल्यांदा भापून घ्यायची, त्याच्यानुसार नियोजन करायचं. कारण वेळेवर जर समजा मी आलो एखाद्या वेळेस, अं, गळण चालू असताना आणि मी म्हटलं की आता तुम्ही याच्यावर काहीच फवारू नका, फवारून काही फायदा नाही, तुमची बाग अशी गळणार तशी गळणार, मग आम्ही बोलताना बोललो ना, डिप्लोडियाची वाढ झाली की तुम्ही किती काही महागाचं औषध फवारलं तरी ते गळणार. पण त्यावेळेसच्या अवस्थेमध्ये समजा मी असं बोललो की आता याचा काहीच फायदा नाही फवारून, तर त्यावेळेस तशी मानसिकता नसते. त्यावेळेस उपाय म्हणून आपण बुरशीनाशकाचा फवारा मारतो, पण ते जेवढा रिझल्ट आपल्याला पाहिजे तेवढा रिझल्ट आपल्याला त्यावेळेसच्या कंडिशनला देऊ शकत नाही. म्हणून ही जी परिस्थिती यांनी उभी केली शेतामध्ये, ही नैसर्गिक परिस्थिती आहे. याच्यामध्ये सुधारणा करताना आपल्याला एवढंच करणं असते की ज्या नळ्या <clears throat> खताची जी पोझिशन मग आम्ही बोललो की शक्य तेवढा ओलावा जरी असला तरी रासायनिक खताच्या बाबतीत शंभर टक्के क्लिअर झाला आहे की श- रासायनिक खत उघडं असलं की तुमचं ते पर्सेंटेज कमी करून टाकते जेवढं आपण देऊन झालं त्याच्यापेक्षा, म्हणून त्याला झाकूनच द्यायचं. नळ्याचं जे अंतर आहे ते इन्स्टंटमध्ये झाडात बदल झाला नाही पाहिजे, म्हणून नळ्या जास्त दूर न घेता बरोबर कॅनोपीच्या खालच्या भागामध्ये घ्यायच्या, म्हणजे बुडाचा भाग आपला सर्वसाधारण सत्तर टक्के भाग हा पाण्यापासून दूर राहतो. आणि ज्या दोन्ही पद्धती येतात, जास्त पाऊस अचानकमध्ये येणारा पाऊस, पावसाचे दिवस पावसाळ्यातले कमी झाले, जे त्रेपन्न चोपन्न दिवसाचा पिरियड होता तो अडोतीसवर आला. मग हा जास्त एका वेळेस जे पडणारा पाऊस आहे हे आपल्या झाडाला जो घातक ठरतो, त्यासाठी याच पद्धतीमध्ये झिरो टिलेज केलं तरी चालते. ज्याला मशागत करायची असेल, मशागत करायची असेल तर एकेरी पद्धतीची. आता या लाईनमध्ये समजा मशागत आपल्याला एखाद्या शेतकऱ्याला करायची असेल तर फक्त ह्या पट्ट्यामध्ये झाली पाहिजे, आडवी झाली नाही पाहिजे. जे मग म्हणजे आता मला इथे आज एवढं याच्यासाठी बरं वाटलं की जवळपास सगळ्यांना या गोष्टी माहिती आहे. मग कोणीतरी बोललं की बा आधार दिला तर फांद्या घासल्या जातात, भेगा पडतात आणि मग तिथं डिंक येतो. डिंकाच्या याच्यातली एक प्रोसेस अशी आहे की डिंक म्हणजे त्या झाडामधली विष्ठा आहे. जर समजा अतिशय जास्त थंडी पडली आणि त्या झाडामधले समजा ब्लॉकेज वाढलं तर शंभर टक्के ते पानाच्या वरच्या ज्या फांद्या आहेत त्या फांद्याच्या ठिकाणाहून डिंक बाहेर फेकतो. तर फांद्यावर फेकणारा जो डिंक आहे तो काही आपल्यासाठी हानिकारक नाही, म्हणजे बा फायटोप्थोराची लागण झाली किंवा अशा पद्धती झालं. डिंक जर समजा खोडातून फेकला गेला तर तिथं फायटोप्थोराची लागण होते. काडीवरच्या डिंकासाठी थंडीच्या पिरियडमध्ये जो डिंक फेकला जाईल तो काडीवरचा आपल्याला घातक ठरत नाही. त्यावेळेस फक्त एक बुरशीनाशकाची फवारणी करायची, याच्याशिवाय आपल्याला दुसरं काही करायची गरज पडत नाही. या बेडवर घेण्याच्या कंडिशनमुळं फक्त जे ब्लॉक होणारी कंडिशन आहे ती आपली थांबते. दुसरं मला या बगीच्यात असं दिसलं, म्हणजे असं मी धरून चालतो की याच्या जवळपास अशाच कंडिशन आहे म्हणून. झाडाच्या पानाचा जो आकार आहे आणि झाडाच्या पानावर जे पडलेले ठिपके आहे, काळी माती असल्या कारणानं सूक्ष्म अन्नद्रव्याचा स्पेशली झिंकचा वापर तुम्हाला आवश्यक आहे. झिंक जर समजा तुमच्या झाडाला असलं, झिंकचं रोटेशन नत्रासोबत राहते. मोसंबीच्या याच्यातलं गणित असं लागते की एका झाडाला आपल्याला आठशे ग्रॅम नत्र पाहिजे, म्हणजे जसं युरियाची मात्रा पकडली तर अडीच किलो युरिया एका झाडाला वर्षभरात पाहिजे. फळ देणाऱ्या झाडाला एका झाडाला अडीच किलो युरिया पाहिजे. जर समजा आपण युरियाच्या ऐवजी आपण डी ए पी देत असू, दहा सव्वीस सव्वीस देत असू, तर याच्यानुसार मग आपली त्याची मात्रा कमी होते. अमोनियम सल्फेट वापरलं तर ते सव्वा किलो येते. डी ए पी असेल साधारण डी ए पी दहा सव्वीस सव्वीस एक किलोचं मिश्रण जात असेल तर मग आपल्याला चारशे ग्रॅम युरिया त्याला आपल्याला पाहिजे. मग आता हा देत असताना आपल्या डोक्यात पहिला प्रश्न काय येतो की जर समजा आपण युरिया दिला तर गुंडीची गळण होईल किंवा गुंडी सेट होणार नाही फुलाच्या वेळेस, शंभर टक्के मान्य आहे. पण त्या अवस्थेमध्ये समजा झालं तर आता हा युरिया देत असताना आपल्याला कधी द्यायचा, जेव्हा आपण विश्रांतीचा पिरियड आहे आणि ज्यावेळेस आपण रासायनिक खतं देऊन झालं त्यावेळेस अर्धी मात्रा आपल्याला द्यायची आहे. जर समजा आपण मिश्र खताचा वापर केला तर त्यावेळेस तो युरिया न देता वाटाण्याच्या आकाराचा फळ झालं की तिथून जेवढी मात्रा आपल्याला द्यायची आहे, समजा चारशे ग्रॅम आपल्याला नत्र द्यायचा असेल तर दर महिन्याच्या याच्यात पन्नास ग्रॅम एकोणीस एकोणीस किंवा मग युरियाची जर समजा मात्रा द्यायची तर शंभर ग्रॅम या बेसमध्ये समजा आपण महिन्याभरात त्याचं डिस्ट्रीब्युशन ड्रिपच्या माध्यमातून केलं किंवा पाण्यासोबत जरी दिलं तरी तो नत्र समजा त्याला भेटला तर तो जमिनीतला झिंक उपलब्ध करून देते. झिंक आणि नत्राचा एकमेकासोबतचा परस्पर संबंध आहे, ते एकमेकाला पूरक आहेत. एक कमी पडला तर दुसरा भेटत नाही, दुसरा नाही भेटला तर पहिला भेटत नाही. म्हणजे अन्न करण्याची जी प्रोसेस आहे ती थांबवते आणि पानावरती चट्टे पडणे किंवा आकार लहान होणे याच्यासाठी तेवढं कारणीभूत ठरते. म्हणून युरियाच्या वापराच्या बाबतीत घाबरण्यासारखं काहीच नाही, फक्त वाटाण्याच्या आकारापासून समोरच्या स्टेजमध्ये आपल्याला त्याला वापरायचं. दुसरं असं होते की जिथं पी एच आठच्या रेंजमध्ये चालतो म्हणजे सात पॉईंट आठपासून समोर त्या ठिकाणी अन्नपदार्थ भेटण्यासाठी थोडंसं अडचणीचं जाते. तर मग आता फवाऱ्याची समजा सवय लागलेली असली किंवा मग समजा आपल्याला ट्रॅक्टरच्या माध्यमातून फवारा मारता येत असला किंवा छोट्या ह्याच्यातून मारता येत असला तर फवाऱ्याच्या माध्यमातून जर समजा आपण सूक्ष्म अन्नद्रव्याचा वापर केला तर ते आपल्याला ताबडतोब भेटतो. म्हणजे ज्यावेळेस बगीच्यावर फळं असतील आणि आपल्याला पांढऱ्या शिरा पिवळे पानं दिसायला लागले की झिंक आणि फेरस ज्याच्यामध्ये कॉम्बिनेशन असेल अशा बु याचा सूक्ष्म अन्नद्रव्याचा फवाऱ्याच्या माध्यमातून वापर करायचा. आपण हा फवाऱ्याची मात्रा पाच ग्रॅमपर्यंत प्रति लिटर नेऊ शकतो. फक्त त्याच्यात कॉम्बिनेशन काय पाहायचं की समजा आपल्या झाडाच्या फळाचा आकार हा आणि पानाचा आकार जर समजा आपल्याला प्रपोर्शन पानाच्या आकाराचं कमी वाटत असेल तर याच्यात मायक्रोन्युट्रिएंट हे दोन ग्रॅम आणायचं आणि स्फुरदाची मात्रा असणारं जे काही खत असेल विद्राव्य खतामध्ये मग तुम्ही त्याच्यात तेरा चाळीस तेरा घेऊ शकता, झिरो बावन्न चौतीस घेऊ शकता, बारा एकसष्ट घेऊ शकता. आता ज्याच्यात स्फुरद जास्त असेल याची मात्रा वापरली म्हणजे काय होते की अन्नाचा साठा वाढवण्याचं काम हे करते आणि अन्नाचा साठा वाढला की शंभर टक्के झाडाच्या फळाला, पोषणाला, पानाला आपल्याला मदत होते. म्हणजे साधं गणित आहे, म्हणजे ते हे कोणते खतं वापरायचे काय वापरायचे याच्या मागं काही लागायचं काम पडत नाही. फक्त ठोक टाळा काय ठेवायचा आहे की फळाची पोषण होण्याची अवस्था, म्हणजे जर समजा मृग बहार असेल तर जुलै ऑगस्ट महिन्यापर्यंत बारा एकसष्ट सारखं म्हणजे नत्राचा पुरवठा त्याला झाला तर चालते. आणि जेव्हा गोडी पाहिजे आहे तिथून नत्र थांबवायचा आणि पोटॅश चालू करायचा, म्हणजे आपण तिथे झिरो बावन्न चौतीस म्हणतो किंवा मग तेरा चाळीस तेरा झिरो झिरो पन्नास पांढरं पोटॅश जे आपल्याला शक्य असेल ते ऑप्शन आपण वापरू शकतो. या ऑप्शनमध्ये आपण खत कोणतं म्हणतो, खत कोणतेही असलं चालते, फक्त त्याचं प्रपोर्शन आपल्याला थोडं बदलावायचं असते.